मित्रांनो, सिंहाला जंगलाचा राजा म्हणून ओळखलं जातं, कारण जंगलात सिंहाची दहशत असते. मोठे मोठे शिकारीही सिंहापुढे पाणी मागत असतात, पण याच सिंहाला एका आजीबाईंनी अक्षरशः कुत्र्यासारखं पळवलं आहे. विश्वास बसत नाही आहे ना? तर मग हा व्हायरल व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये एक सिंह रस्त्यावर फिरताना दिसतोय. सिंह पाहून लोकांमध्ये भीती पसरते, पण आजी स्वतःहून पुढे येतात आणि काठी दाखवत सिंहाला पळवून लावतात. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. हा व्हिडिओ एम आर खान या एक्स पेजवरून शेअर करण्यात आला आहे, पण वास्तवात ही घटना घडलेली नाही. हा व्हिडिओ ए आयद्वारे तयार करण्यात आला आहे. मात्र व्हिडिओचं दृश्य इतकं खऱ्यासारखं आहे की जणू काही आजीने सिंहाला खरोखर पळवलं आहे आणि सिंहही तिच्यापासून घाबरून मागे फिरतोय असा भास होतो. परंतु वास्तवात सिंह काठीला घाबरणार नाही, उलट तो आजीबाईवर हल्ला करून त्यांनाच ओढत जंगलात घेऊन जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आतापर्यंत तीन लाखांहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. शिवाय अनेकांनी त्यावर भन्नाट प्रतिक्रिया दिल्या आहेत. कोणी म्हणताय सिंहालाही कळलाय आजी ए आयने तयार केली आहे, तिच्यावर हल्ला करून काही उपयोग नाही. तर कोणी म्हणताय ए आयच्या काळात काहीही शक्य आहे. तर एकाने म्हटलेलं आहे, डोळ्यांवर विश्वास बसत नाही आहे की हे ए आयद्वारे केलेलं आहे, खरोखरच वाटतंय. असो, पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो? हा व्हिडिओ तयार करण्यासाठी ए आयला कोणते प्रॉम्प्ट दिले असतील असं तुम्हाला वाटतंय? तुम्हीही आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.